ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांतसोबत. कल्याणच्या द्वारली गावातील ज्या जमिनीच्या वादातून भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता, त्या जमिनीचा मुद्दा पुन्हा एकदा तापला आहे. द्वारली गावातील शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी उल्हासनगरच्या हिललाईन पोलिसांनी सोमवारी काही आरोपींना ताब्यात घेतले आहे. प्राथमिक माहितीनुसार द्वारली गावातील वादग्रस्त जमिनीचे सर्वे करण्यासाठी सर्वेयर विभागाचे अधिकारी गेले होते. मात्र नोटीस न देताच सर्वे केला जात असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी आक्षेप घेतला. शेतकऱ्यांनी सर्वे थांबवण्याची विनंती केली असता काही गुंड प्रवृत्तीचे लोक घटनास्थळी पोहोचले. शस्त्रे घेऊन आलेल्या गुंडांनी शेतकऱ्यांना धमकावण्याचा प्रयत्न केल्यानं सर्वे करताना बराच गदारोळ झाला. याबाबत माहिती मिळताच शिवसेना शहर प्रमुख गायकवाड हेही गावात पोहोचले. त्यांनी तात्काळ हिललाईन पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून काही गुंडांना ताब्यात घेतले. शेतकऱ्यांना धमकावणारे गुंड संबंधित बिल्डरच्या सांगण्यावरून आले असून त्यांच्याकडे देशी कट्टा, चाकू, तलवारी अशी हत्यारे असल्याचा आरोप महेश गायकवाड यांनी केला आहे. पोलिसांनी काही आरोपींना ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
द्वारली गाव RTO office या ठिकाणी मोजणीवरून वाद झालेला आहे. सदरची फिर्यादीची प्रक्रिया चालू आहे. फिर्याद झाल्यानंतर सदरबाबत सविस्तर बोलण्यात येईल. आत्तापर्यंत फिर्याद वगैरे झालेली नाही. सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला नंतर
म्हणजे काही संशयित काय ताब्यात घेतले?
ताब्यात घेतलेले आहे, तर ते आम्ही तुम्हाला नंतर सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्याची सविस्तर माहिती आम्ही देऊ. बंदोबस्त नव्हता, त्यांना बंदोबस्त नाही दिलेला. बंदोबस्त त्यांना सर्वेसाठी बंदोबस्त दिला नाही, तरीसुद्धा त्यांनी सर्वे केलेला आहे तिथे.